बीड जिल्ह्यामध्ये एका पाठोपाठ एक मल्टीस्टेट आणि पतसंस्था बंद पडत आहेत. परिणामी हजारो ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये या मल्टीस्टेट बँकामध्ये अडकलेले आहेत. याच ठेवीदारांचे पैसे परत मिळावेत यासाठी ठेवीदार संघर्ष कृती समितीच्या वतीनं येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानभवनावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. काय असणार आहे नेमकं या मोर्चाचं स्वरूप जाणून घेऊयात. काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. अ, सचिनजी, कसं असणार आहे नेमकं या मोर्चाचं स्वरूप आणि अ, काय मागण्या असणार आहेत?
बीड जिल्ह्यामधील अकरा ते बारा मल्टीस्टेट, त्यामध्ये प्रामुख्याने Dnyanradha multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Masaheb Jijau multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Lakshmi Mata urban Nidhi, त्याचबरोबर छत्रपती मल्टीस्टेट. या मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील हजारो गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, सेवानिवृत्त कर्मचारी, छोटे व्यापारी यांच्या करोडो रुपयांच्या ठेवी, जवळपास पाच ते साडेपाच हजार कोटी रुपयांच्या ठेवी या मल्टीस्टेटमध्ये गेल्या दीड वर्षापासून अडकलेल्या आहेत. आणि यामुळे दीड वर्षामध्ये आत्तापर्यंत पन्नासच्या वरती ठेवीदार बांधवांचे बळी या कारणामुळे गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये काही मल्टीस्टेटचे चेअरमन आज जेलमध्ये आहेत, त्यांच्या काही प्रॉपर्ट्या पोलीस प्रशासनानं, ईडीनं त्या जप्त केलेल्या आहेत. राजस्थानी, साईराम, त्याचबरोबर तुमची ज्ञानराधा या बँकेचा एम पी आय डी प्रस्ताव देखील मंजूर झालेला आहे, काही प्रलंबित आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी शासन दरबारी होत असताना, लिक्विडेटरची नेमणूक झालेली असताना, परंतु अद्यापपर्यंत माझ्या एकाही ठेवीदार बांधवाला त्याचा एक रुपया दमडी दमडीसुद्धा त्याला आत्ता अद्यापपर्यंत मिळालेली नाही. आणि काल परवाचं उदाहरण जर सांगायचं झालं तर छत्रपती मल्टीस्टेटच्या अगदी दारामध्ये एका शेतकरी ठेवीदार बंधूने त्या छत्रपती मल्टीस्टेटच्या दारामध्ये आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं आणि त्याचं कुटुंब अक्षरशः आज उघड्यावरती येऊन ठेपलेलं आहे. याला जबाबदार कोण हा जाब विचारण्यासाठी आणि या लाखो ठेवीदारांचे पैसे शासनानं ज्या जप्त केलेल्या प्रॉपर्ट्या आहेत त्या तात्काळ त्या प्रॉपर्टीचा लिलाव करून त्या प्रॉपर्ट्यामधून जे काही पैसे मिळतील ते माझ्या या ठेवीदार बांधवांना मिळावेत, यासाठी संपूर्ण ठेवीदाराला सोबत घेऊन आणि मयत ठेवीदाराचं कुटुंब बरोबर घेऊन येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबईला विधानभवनावरती ठेवीदारांचा जन आक्रोश मोर्चा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये काढणार आहोत.
अ, या प्रकरणी काही संचालकांना अ, अटक देखील करण्यात आलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. या संदर्भात काही मागणी करणार का, कारण त्या केसेस पुढे फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन जाण्यासाठी?
यामध्ये आम्ही शासन दरबारी एक प्रामुख्यानं मागणी करणार आहोत की मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये एक विशेष न्यायालयाची व्यवस्था सरकारने करून मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावेत आणि जे काही आरोपी आहेत त्यांना शिक्षा द्यावी आणि जे फरार आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त कराव्यात.
अ, तर जे काही संचालक आहेत त्यांच्या ज्या प्रॉपर्टी जप्त करण्यात आल्या आहेत त्यांचं तात्काळ लिलाव करावा आणि ठेवीदारांचे पैसे अ, परत देण्यात यावेत अशी मागणी या मोर्चातून प्रामुख्यानं करण्यात येणार आहे. तर दुसरी जी मागणी आहे ती अशी असणार आहे की अ, जे काही केसेस कोर्टामध्ये चालू आहेत त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेण्यात याव्यात, त्यासाठी एक विशेष न्यायालयाची स्थापना करण्यात यावी आणि ठेवीदारांचे जे प्रश्न आहेत, ज्या त्यांचे जे प- पैसे आहेत ते तात्काळ परत देण्यात यावे, अशी अ, एक मागणी या मोर्चामधून होणार आहे. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.